जो पठ्ठ्या शेतकऱ्यासाठी लढतो त्याला आपल्याला त्या राजकारणाच्या खुर्चीत नेऊन बसवायचं आहे. मंगेश साबळेसारखा माणूस ज्या दिवशी या देशाचा, या राज्याचा कृषी मंत्री होईन त्याच दिवशी खऱ्या अर्थानं शेतीला सोनेरी दिवस येतील. नाही तर या निस्त्या म्हणायच्या अफवा आहेत का शेतीला सोनेरी दिवस आले. अरे तुमच्यासारखे भाडखाऊ राजकारणी त्या खुर्चीवर बसलेले असताना त्या कृषी मंत्री या पदाला न्याय देऊ शकत नाहीत. ज्या दिवशी मंगेश साबळे बसतेन त्याच दिवशी त्या खुर्चीला खऱ्या अर्थानं न्याय मिळेल. तर मला एकच सांगणे की घरच्या चटणी भाकरी खा, पण अपक्ष उभे राहिलेल्या मंगेश साबळेसारख्या माणसाला 101% निवडून द्या. पूर्ण शेतकरी वर्ग, पूर्ण मराठा समाज हा तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे, ध्यानात येतं ना. आणि त्यांच्या विरोधातलं जो राजकारणी आहे, जो 7 बाऱ्या निवडून आलेला आहे, त्याची सातीची सत्ता, त्याला साता साती 49 नाही, त्याला आता का त्याचा पत्ता कट करा, पत्ता कट करा, पत्ता कट करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या समोर आहे. तर भावांनो बहिणींनो, वारं फिरायला लागलं आता निवडणुकीचं, ध्यानात घ्या आता तुम्ही. मग आता तुम्ही ठरवा, निवडणुकीत तुम्हाला मदत करणारा माणूस त्या खुर्चीवर बसवायचा आहे की तुम्हाला त्रास देणारा माणूस त्या खुर्चीवर बसवायचा आहे. जर तुम्हाला असं वाटत असन की गेल्या कैक वर्षाच्या राजकारणात शेतकऱ्यासाठी कुणी जर काही केलं असन तर तुम्ही बिनधास्त त्या माणसाला मतदान करा. आणि तुम्हाला जर असं वाटत असन की शेतकऱ्यासाठी आजपर्यंत कोणत्याच राजकीय पक्षानं चांगली भूमिका घेतली नाही, कोणताही हरामखोर राजकारणी शेतकऱ्याच्या बांधावर आजपर्यंत आलेला नाही, शेतकऱ्याच्या समस्या ज्या वेळेस तुम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जातान त्याच वेळेस मिटणार आहेत. EC रूममध्ये बसून शेतकऱ्याच्या समस्या मिटू शकत नाही, <clears throat> ध्यानात घ्या तुम्ही. मग भावांनो बहिणींनो, तुमच्या बांधावर तुमच्या अडीअडचणी कोण जाणून घेतं तर मंगेश साबळे, जो माणूस फक्त एका गावाचा सरपंच आहे, ध्यानात घ्या, जो एका गावाचा सरपंच आहे पण तरीही त्याला जिल्ह्याच्या राजकारणात मागणी आहे. मग याच्यावरून ओळखा तुम्ही त्या माणसाचं काम कसं असन.
ध्यानात येतं का तुमच्या? उगाच कोणी कोणाला, आता मला का मग कोणी म्हणा ना का तू उभा राह खासदारकीला म्हणून, का काम नाही ना तसं, बरोबर आहे की नाही? शेतकऱ्याच्या विहिरी मंजूर व्हावं म्हणून ती अधिकारी पैसे खात होते. त्यांच्या समोरचं आंदोलन अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं. कुणासाठी केलं? शेतकऱ्यांसाठी केलं. शेतकऱ्यांना लाईट भेटत नव्हती म्हणून MSCB समोरचं जे आंदोलन केलं, कुणी केलं? मंगेश साबळे साहेबांनी केलं. कुणासाठी? शेतकऱ्यांसाठी केलं. ध्यानात घ्या तुम्ही ह्या गोष्टी. आणि त्या माणसाच्या मनाचा मोठेपणा इतका मोठा आहे का तो माणूस मराठा आरक्षण लढ्यात उभा होता, खंबीरपणे जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभा होता. पण आता ज्यावेळेस तो निवडणुकीसाठी उभा राहिला त्यावेळेस तो काय म्हणतो का मला ह्या आरक्षणाचं जे आंदोलन झालं या आंदोलनाचा फायदा घेऊन निवडणूक लढवायची नाही, तर मी जे कामं केलेत आजपर्यंत शेतकऱ्यासाठी, समाजासाठी, 12 बलुतेदार, 18 पगड जातीसाठी जे कामं केलेत त्या कामाच्या जीवावरती मी निवडणुकीसाठी उभा राहणार आहे. आणि कोणत्याही राजकीय पक्षाची चाटुगिरी, शब्द ध्यानात घ्या, कोणत्याही राजकीय पक्षाची चाटुगिरी न करता हा माणूस अपक्ष उभा राहणार आहे. हा बा, तुम्हाला एक सांगू का मी, तुम्ही कोणत्याही पक्षाचे असता पण ज्या वेळेस तुमचा माणूस जर खासदारकीचं तिकीट मागायसाठी त्यांच्या हायकमांडकडे जातो ना, त्यावेळेस तो हायकमांड यांच्याकडून पैसे घेतल्याशिवाय यांना तिकीट देत नाही. हे सगळेच राजकीय पक्ष असेच आहेत, सगळेच, कुणीच याला झाकायचं आणि त्याला काढायचं अजिबात नाही, सगळे हरामखोर आहेत, ध्यानात घ्या. म्हणून मंगेश साबळे सारखा माणूस अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहे. आता मी त्यांची एक मुलाखत बघितली, त्यांच्याबरोबर जे हिंडणारे लोक आहेत का प्रचारासाठी, तर ते सांगतात की गावोगावचे लोक फोन करू राहिले काही झालं तरी चालन, माघार नाही घ्यायची. याला म्हणते प्रेम. आणि ते म्हणते आम्ही घरच्या भाकरी खाऊ पण प्रचार साबळे साहेबांचाच करणार. ध्यानात घ्या तुम्ही. मग असा माणूस सोडून तुम्ही ज्याचा पिंडच राजकारणाचा आहे, ज्याच्या गांडीला राजकारणाची लय वळवळ आहे, अशा माणसाला मतदान करणार का? सांगा तुम्ही. जो शेतकऱ्यासाठी लढतो ना त्याला मतदान करायचं, बाकी कोणालाच मतदान करू नका.
बरोबर आहे की नाही? मग ज्या माणसानी शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या समस्या कमी आहे का हो? किती समस्या आहे शेतकऱ्यांच्या? रात्रीची लाईट राहती, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव भेटत नाही. अहो मला एक सांगा तुम्ही, ज्या वेळेस शेतकऱ्याचं एखादं काम तलाठी ऑफिसमध्ये गुंततं ना, त्यावेळेस तो तलाठी ज्याला 1 लाख रुपये पेमेंट आहे, ज्याला 7वं 8वं 9वं वेतन आयोग लागू आहे, तो माणूस शेतकऱ्याकडून 50 रुपयाची अपेक्षा करतो. याच्यापेक्षा वाईट शोकांतिका काय आहे मला सांगा तुम्ही. तोच शेतकरी ज्या वेळेस एखादं कर्ज प्रकरण घेऊन बँकेत जातो, त्यावेळेस तो बँकेचा कॅशियर, मॅनेजर, सारं प्रकरण राहतं 20,000चं 30,000चं, पण त्या बँकेच्या कर्मचाऱ्याला असं वाटतं की शेतकऱ्यांनी मला 5,000ची पार्टी द्यावी. प्रकरणच 20,000चं आहे, त्याच्यात तुला 5,000ची पार्टी द्यायची, त्यांना हप्ते 20,000चे भरायचे. ही शोकांतिका आहे का नाही आहे? ध्यानात घ्या तुम्ही. अहो अख्ख्या गावाचं दप्तर, अख्ख्या गावाचा सातबारा, तो तलाठी, तो ग्रामसेवक बॅगमध्ये घेऊन येतात ते. त्यांना पगार किती आहे? 1-1 1.5-1.5 लाख रुपये. आणि हेच लोक शेतकऱ्याला 5-50 रुपयाची लाच मागत आहेत. याच्यापेक्षा वाईट शोकांतिका काय? ध्यानात घ्या तुम्ही. बोलणं माणसाला आहे का? आता मी एका तलाठी ऑफिसमध्ये गेलो, तिथं लिहिलेलं होतं की हाताला अंगठ्याला अंगठा दिल्यानंतर जी शाई राहती ती येथे पुसू नये. आता मला एक सांगा तुम्ही, जर त्याला वाचता येतं, लिहिता येतं, तर तो अंगठ्याला शाई लावीन का? ही जोक नाही बरं का, ही वस्तुस्थिती आहे. त्या कार्यालयात घडलेली ही वस्तुस्थिती आहे. आणि तुम्हाला एक सांगू का मी, महाराष्ट्रात सगळ्यात जादा शेतकरी आत्महत्या होत्यात आणि ह्या सगळ्यात जादा होणाऱ्या शेतकरी आत्महत्या याची सुरुवात ही तलाठी ऑफिस आणि बँक, सोसायटी ह्या ठिकाणावरून सगळ्यात जादा शेतकरी आत्महत्या होत्यात यांच्या कारणामुळं.
बँक जप्ती वसुली. आणि कोणताही शेतकरी हा कधीच हौस मजेसाठी कर्ज नाही घेत, तर तो कर्ज आहे का पोरांच्या शिक्षणासाठी का? मला असं वाटत, तुम्हाला असं वाटत नाही का का शेतकऱ्याला त्याच्या पोरीचं लग्न करायचं राहत नाही का? शेतकऱ्याला असं वाटत नाही का त्याच्या बायकोला नवी साडी घ्यावा? शेतकऱ्याला असं वाटत नाही का त्याच्या बायकोला दागिने घालावा? वाटतं ना. मग त्याच्यासाठी काय करता तुम्ही? तुम्हालाच हौस आहे का फक्त? मग जर तुमची ही सगळी इच्छा, तुमच्या बायकोला दागिने घेणं म्हणा, किंवा तुमच्या बायकोला नवी साडी घेणं म्हणा, चांगलं घर बांधणं म्हणा, किंवा तुमच्या पोरीला चांगलं लग्न करून देणं म्हणा, पोरांचं शिक्षण करून देणं म्हणा, ह्या जी गोष्टी तुमच्या मनात आहे शेतकऱ्यांनो, ह्या जर तुम्हाला पुऱ्या करायच्या आहेत तर तुमच्या पुढे एकच पर्याय, सरपंच मंगेश साबळे, अपक्ष उमेदवार सरपंच मंगेश साबळे यांना मतदान करा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा हा माणूस पुरा करणार. मी बोगस कोणत्याही माणसाचं कधीच नाव घेत नाही, <clears throat> तो माझा स्वभाव नाही. तुम्ही बघितलं का मी आजपर्यंत एखाद्या राजकारणी माणसाला सांगितलं की भाऊ याला मतदान करा? कधीच नाही. मला काही घेणं नाही. ते राजकारण गेलं चुलीत आणि ते राजकीय नेते गेले खड्ड्यात. काही घेणं देणं नाही आपल्याला. आपलं फक्त एकच काम आहे, जो शेतकरी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. शेतकऱ्यांसाठी काय हा महत्वाचा विषय. आजपर्यंत सगळ्यांनी शेतकऱ्याला फक्त वापरून घेतलं, शेतकऱ्याचा फक्त वापर करून घेतला. कुणावर अवलंबून नाही आहे शेतकरी. अहो साधे हवामान अभ्यासक लोक, आता उद्याचा व्हिडिओ मी त्याच्यावरच बनवणार आहे. हवामान अभ्यासक म्हणून नाव कमवायचं आणि राजकारण करायचं, मग तुम्हाला तुमचं काम आहे ना हवामान अभ्यासकाचं, मग तुम्ही राजकारणाच्या फंदात पडू नका. आमचं येड्यांचं ऐका, ध्यानात घ्या तुम्ही. उद्याचा व्हिडिओ आपला त्याच्यावरतीच राहणार आहे. पंजाबराव डख साहेब जे राजकारणात उतरू राहिले ना, त्यांच्यावरती मी उद्याचा व्हिडिओ बनवणार आहे. बर, मग शेतकरी, त्याला इंग्लिशमध्ये लय भारी नाव आहे हो, फार्मर. जो फार मरतो तो फार्मर, बरोबर आहे का नाही? मग तुम्ही किती दिवस शेतकऱ्याचा वापर करणार आहे आणि शेतकऱ्यांना तुम्ही किती दिवस ह्या हरामखोर राजकारणी लोकांना तुमचा वापर करून देणार आहे. याच्यासाठी काहीतरी करा आणि लढा. आणि तुमच्यासाठी जो माणूस निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे, लढू राहिला ना, त्याला मदत करा. आणि लवकरच अशी बातमी सगळ्या न्यूज चॅनलवरती आली पाहिजे की शेतकरी नेते मंगेश साबळे साहेब हे जालन्याचे खासदार, अशी बातमी आली पाहिजे. नाहीतर काय काय भेटणार आहे? आणि हा बा, राजकारणाच्या खुर्चीत जो माणूस बसतो ना तो माणूस सुशिक्षित पाहिजे, हा पहिला मुद्दा आहे. नाहीतर आपण त्याला म्हणायचं करा सही, तो म्हणतो लावा शाही. तिसरी नापास खासदार आणि दुसरी नापास आमदार. अरे याच्यापेक्षा ते शेळ्या चारणारे, ते गाया चारणारे यांनाच निवडणुकीला उभा करा ना मग. हां, याच्यापेक्षा काही आहे का? आमच्याकडे एक शेळ्या चारणारा ग्रामपंचायत सदस्य आहे, त्याला सही मागायला गेलं का तो म्हणतो हॅलो मी शेळ्याकडे आहे. मग आपण वावरं थोडीच जायचं त्याच्याकडं आणि त्याची सही घ्यायची. असे माणसं निवडून देण्यापेक्षा तुम्ही सुशिक्षित माणूस त्या खुर्चीवर बसवा ना, जो तुमच्यासाठी भांडतो त्या माणसाला त्या खुर्चीत बसवा. भुरट्या लोकांना तिथं बसवू नका. ध्यानात घ्या, तुमच्यासाठी आमच्यासाठी जर कुणी लढत असलं ना तर त्याचे पाय वाढण्यापेक्षा त्याला साथ देणं हे जास्त गरजेचं आहे. तेव्हा भावानो बहिणींनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे का तुम्ही निवडणुकीत मंगेश साबळे, जालना भागातले जे जे माझे मित्र आहेत, जे जे लोक आपले हा व्हिडिओ पाहतात त्या त्या सगळ्यांना विनंती आहे का तुम्ही मंगेश साबळे साहेबांना मतदान करा. नाही तर मला माझा एखादा व्हिडिओ दाखवा का मी सांगितलं तुम्हाला याला मतदान करा. जरांगे पाटलांनी काय सांगितलं, ज्याला पाडायचं त्याला पाडा, बरोबर आहे ना, पण ज्याला निवडून आणायचंय त्याचा कार्यक्रम आपणच करणार, पाडायचा कार्यक्रम आपणच करणार ना. तेव्हा ध्यानात घ्या ही निवडणूक आणि आता नाही शेतकऱ्यांना, आता नाही तर कधीच नाही. ध्यानात राहून द्या, हा माझा शब्द ध्यानात राहून द्या आणि काळजी घ्या आणि साबळे साहेबांना निवडून आणा. आणि उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. पंजाबराव डख साहेबांनी राजकारणाच्या आखाड्यात उतरू नये ही तमाम शेतकऱ्यांची मागणी आहे, ती मी उद्याच्या व्हिडिओत तुमच्या समोर मांडणार आहे. तेव्हा तुम्ही तो व्हिडिओ पाहायला इच्छुक आहे का हे कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.